मी ठाणेकर न्यूज चॅनलचं रोखठोक व्यक्तिमत्व या मुलाखत सत्रात आज आपण या ठिकाणी आहोत ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील नामवंत व्यक्तिमत्व आदरणीय उदय बंधू पाटील साहेब. अ, बंधू, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील जनतेला प्रश्न पडलाय, उदय बंधू आहेत कुठे? काय सांगाल, राजकारणात तुम्ही आहात की सध्या काय परिस्थिती आहे?
राजकारणात नाही सर सांगता येणार आहे मी, पण सध्या पाच वर्ष झाली जवळ पॅरालिसिसच्या अटॅकमुळे घराच्या बाहेर निघत नाही मी. त्याच्यामुळे जरा जरा फिरणं कठीण झालं आहे.
अ, बंधू, अ, शिवसेनेची पक्ष फूट झाली, दोन पक्ष झाले. या दोन पक्षात झाल्यानंतर तुमची प्रतिक्रिया कुठे आम्हाला दिसली नाही, याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, मी नाही त्याच्यात, पण मला नसताना मला एक उपनेते पद देऊन टाकलं आहे उब उबाठाचा.
अ, ठाणे आणि पालघरमध्ये बंधूंना मानणारा गट आजही आहे. त्यांनी ज्या ज्या लोकांची कामं केली ती आजही बंधूंना मानतात. अ, बंधू, मला एक सांगा, आपण शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेला होतात, ती योग्य निर्णय होते की ती आपली चूक होती?
नाही, चूक होती. गेलो म्हणजे काय, मग मी गेलो, शिवसेना सोडली नव्हती, मला काढलं शिवसेनेतून. एक वर्ष वाट बघितली काय करायचं, मग योगायोगाने मग काँग्रेसवाल्याचं कॉन्टॅक्ट आलं, पण मी काय कार्यात कुठे नव्हतो मी.
अ, ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं संपूर्ण नेतृत्व शिवसेनेचं बंधूंनी पाहिलेलं आहे. दोन्ही जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढवण्यासाठी खूप मेहनत बंधूंनी घेतली आहे. परंतु बंधू, त्यानंतर पालघरचं विभाजन झालं. आज पालघर अ, व- विकासाच्या मार्गावर आहे की काय?
पालघर विकासाच्या मार्गावर आहे नाही सांगता येणार नाही, पण पाहिजे तसं लोक हे नाही मिळत, लोकमत नाही मिळत.
बंधू, अ, आपण अ, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या काळामध्ये खूप काम केलं आहे. अ, साहेबांची एखादी आठवण काय तुमच्या सांगता येईल का?
अशा भरपूर आठवणी येतात त्यातून. त्यांना मी टांग्यात फिरवलेलं आहे, म्हणजे कुठे जाय वाहन नाही म्हणून टांग्यात घेऊन फिरवले वगैरे. बाकी बाकी काय आठवण सांगणार?
तब्येतीच्या कारणास्तव बंधू दिसत नसले तरी राजकारणात आहेत आणि आता सुव्यवस्थित आहेत. पंच्याहत्तर वर्षात सुद्धा ते ठणठणीत आहेत. बंधू, जनतेला प्रश्न पडला आपण कुठे आहात, आपण काय सांगाल जनतेला, काय आव्हान कराल?
नाही, मी आहे ना, मी कुठे नाही असं माझ्याकडे अजून लोक येतात, लोकांची कामं करतो मी, ब बसले घर बसल्या.
हे होते रोखठोक उदय बंधू पाटील साहेब. आपण त्यांच्या घरी येऊन या ठिकाणी सफाळ्याला त्यांची भेट घेऊन त्यांची रोखठोक मुलाखत घेतलेली आहे. अ, मी ठाणेकर न्यूज चॅनलसाठी कॅमेरामॅन संतोष भेरेसह मुख्य संपादक योगेश हजारे.